News twenty four प्रतिबिंब जनमानसांचे.
शिवराष्ट्र सेनेचा आमदार जगताप यांना पाठिंबा. आमदार जगताप यांनी शहर विकासाचे स्वप्न साकार केले. गेल्या दहा वर्षाच्या काळात आमदार जगताप यांनी आमदारकीच्या माध्यमातून नगर शहराचा सर्वांगीण विकास केला. एक विकसित शहर हे त्यांचे स्वप्न त्यांनी साकार करून दाखवलं आहे. नगरच्या जनतेने जर त्यांना पाठबळ दिलं नसतं तर हे शक्य झाले असते. स्वप्नातील आणखीन सुंदर शहर जर आपल्याला पुन्हा एकदा पाहायचं असेल तर आपल्या सर्व नगरकरांची साथ असल्याशिवाय शक्य होणार नाही. आज शिवराष्ट्र सेनेने आमदार जगताप यांना पाठिंबा दिला आहे, त्यामुळे त्यांचे हात अजून बळकट होतील, त्या माध्यमातून ते हॅट्रिक केल्याशिवाय राहणार नाही, असे प्रतिपादन आमदार अरुण काका जगताप यांनी केले. नगर शहराचा विकास आमदार संग्राम जगताप यांनी केलेलाच आहे, त्यात आणखीन भर पडावी, अजून विकसित शहर व्हावे यासाठी या भावनेतून शिवराष्ट्र सेनेच्या पक्षाच्या वतीने असंख्य पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह आमदार अरुण काका जगताप यांच्या उपस्थितीत सेनेचे संस्थापक व राष्ट्रीय अध्यक्ष संतोष नवसुपे यांच्या मार्गदर्शनाखाली विधानसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा पवार गटाचे अधिकृत उमेदवार आमदार संग्राम जगताप यांना पाठिंबा देण्यात आला.
या ठिकाणी शिवराष्ट्र सेना या पक्षाच्या वतीनं गेली दोन ते तीन वर्ष नगर शहरामध्ये विविधरित्या आंदोलने झाली. नगरचा विकास व्हावा हा शिवराष्ट्र सेना पक्षाचा एकमेव हेतू होता, ध्येय होतं. आणि बहु बहुतांशी नगर शहरामध्ये जो प्र प्रलंबित जिव्हाळ्याचे प्रश्न होते ते मार्गी लागत गेले. मार्गी लागत गेले असल्याने शिवराष्ट्र सेनेच्या वेळोवेळी त्या ठिकाणी यश यश येत गेलं आणि त्या यशामध्ये संपूर्ण सिंहाचा वाटा जो होता तो माननीय संग्राम भैया जगताप यांचा होता. आणि नगर शहरामध्ये असे विविध स्वरूपाचे काही स्थानिक कार्यकर्ते, विरोधक असे बहुतांशी निर्माण होत होते, परंतु त्यांना संग्राम भैयांनी संयम बाळगून आणि शांतता बाळगून आणि त्या ठिकाणी वैचारिकरित्या त्यांना शह देण्याचा संग्राम भैया जगताप यांनी प्र म्हणजे अतोनात प्रयत्न केला. कुठल्याही आरोपांना त्यांनी कधीही सडेतोड उत्तर दिलं नाही. त्यांचं उत्तर म्हणजे त्यांच्या कार्यातून त्यांनी त्या ठिकाणी उत्तर दिलं. आता नगर शहराचा मोठा उड्डाणपूल, तसंच सारसनगरमध्ये मोठमोठे क्रीडा विभाग, रंगीबेरंगी कार्य का रंगीबेरंगी कारंजे, त्याचबरोबर आरोग्य मंदिर बाळासाहेब देशपांडे सारखं हॉस्पिटल बुरडगाव या ठिकाणी बांधण्यात आलं आणि विविधरित्या त्या ठिकाणी न ज्येष्ठ जे काही आजारी पडतात त्यांनासुद्धा सर्व आजार त्या ठिकाणी होतील असं ती तीन चार मधली त्या ठिकाणी संग्राम भैया जगतापांनी त्यांच्या निधीतून त्या ठिकाणी संपूर्ण उभं केलं. आणि पन्नास वर्षात या नगर शहरामध्ये कुणी इतका मोठा दीडशे कोटी रुपये आणि त्याच्याही पुढे जाऊन इतका निधी न न आणणार न आणणारा असा कुठलाच नेता या ठिकाणी जन्माला आलाच नाही. नवे नवे आम्हाला तर असं वाटतं का संग्राम भैया जगताप जर पूर्वी पन्नास वर्षाच्या अगोदर असते तर हे नगर शहर न पुन्हा नाशिक, औरंगाबाद याच्या पुढे गेलं असतं. परंतु वैचारिकरित्याने शांततेने त्यांनी संयम बाळगून या नगर शहराचा विकास केला आणि त्या ठिकाणी शिवराष्ट्र सेना त्या ठिकाणी त्यांच्या ह्या त्यांच्या या खुबीला आणि त्यांच्या ह्या कार्याला म्हणजे आंदोलन करता करता त्या ठिकाणी त्या प्रेरित होऊन त्या ठिकाणी त्यांना विधानसभेला शिवराष्ट्र सेनेने या ठिकाणी पाठिंबा जाहीर केला आहे. पाठिंबा जाहीर करत असताना संग्राम भैया जे काही विकास त्यांनी केलेला आहे तो हा विकासाचा संपूर्ण जो सुगंध आहे हा संपूर्ण नगर शहरात पसरत चाललेला आहे आणि नगरकरांना हे कळतंय. चार दिवसाचं काही रस्त्याचे काही कामं आहेत ते चालत आहेत, त्याच्यातूनही नगरकर सहनशीलता बाळगून आहेत, पण संग्राम भैयांसारखा जो कार्य कार्यसम्राट आहे या पुढे होणार नाही आणि याच्या पुढं म्हणजे त्यांच्याच हातून नगर शहराचा विकास होईल म्हणून त्यांना लोक आदराने, महिला आदरा आदराने, ज्येष्ठ आदराने मानतात. आणि यापुढेही आम्ही तर असं म्हणू का संग्राम भैया जगताप हे म्हणजे सार सारखे सारखे निवडून यावात असे नगरकरांची या ठिकाणी इच्छा आहे. त्यांना फार मोठा शह करा द्यावा लागला, केंद्रातून राज्यातून काही नेतृत्व होते त्यांनासुद्धा शह द्यावा लागला आणि नंतर आता संपूर्ण नगरकरांना या ठिकाणी आता कळून चुकलेलं आहे का आपल्याला संग्राम भैया जगतापांशिवाय दुसरा नेता नाही आहे आणि पुन्हा पुन्हा संग्राम भैया निवडून यावं अशी या ठिकाणी मी नगरकरांच्या वतीने आणि शिवराष्ट्र सेनेच्या वतीनं ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी Nagar News twenty फोरला सबस्क्राईब करा.